काय करू काय नको करू. चिकूसाठी नवीन खेळणं आणलंय, आपण त्याचे रिॲक्शन बघू. हा कसा रिॲक्ट करतो हे खेळणं बघून.
जा मामा मामाकडे. जा, तू, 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 तू. चिकू इकडे इकडे इकडे.
थांब थांब चिकू, हे बघ काय, चिकू हे बघ काय, इकडं आण इकडं. अय हिरो,
शपथच भांडणार आहे.
काय करतोय बघू.
तोडणार तिच्याच दिवस नाही लावायचं.
तोडायला त्याला जागाच नाही, ते काय हात तोंडात सोडलं की ते पळून जातं. ते बघा, त्याला त्याला सापडतच नाहीये ते हातात. ते बघा. कुठं गेलाय काय चिकू? त्याला वाटतं निवांत बसून आपण ते खाऊयात किंवा तोडूयात, पण ते काय तुटलं जात नाहीये. सोड सोड, तोंडातून सोड. चिकू बघू कोण जिंकते आता. काय गोड लागतंय का ते चिकू? खेळणं येते, खायचं नाहीये काय? इथे इथं खाली ठेवायचं, खाली. थांब थांब इकडं. बेडच्या खाली जाऊन आम्हाला लपायला फार भारी वाटतं.
काय करू काय नको करू. बापरे, हे चिकू काय केलं? जाऊ दे बाबा, दादा त्रास देतो. सो कसं वाटलं हे टॉय तुम्हाला? तुमच्या पेटसाठी पण तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मी दिलेली आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. बाय.